इंदापूरमध्ये हृदय हेलावून टाकणारी घटना सोमवारी घडली. 15 वर्षाचा संस्कार घर सोडून गेला. मला जीवनाचा सार समजला असून मला शोधण्याचा प्रयत्न करू नये. कलियुगाचा अंत हा आता जवळ आला आहे. सर्वांनी सत्याच्या मार्गावर चालावे अशी चिठ्ठी लिहून संस्कार घर सोडून निघून गेला. संस्कार हा अतिशय शांत व अभ्यासात हुशार विद्यार्थी. इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेणारा संस्कार नववीतून चांगल्या मार्काने पास होऊन दहावीमध्ये गेला. दहावीला गेल्यावर संस्कारच्या वागण्यात बोलण्यात खूप बदल झाला होता. तो घरात उलटसुलट पण बोलत असल्याचे त्याच्या बहिणीने सांगितले. एप्रिल मे महिन्यात त्याची मोबाईलशी जवळीक वाढली. यूट्यूबवर वेगवेगळे बाबाबुवांचे व्हिडिओ सर्च करून संन्यास कसा घ्यायचा हे तो बघत असे. कलियुगाचा अंत कसा होईल हे देखील तो बघत असे. जपमाळ कशाप्रकारे जपायची हे सुद्धा तो पाहत असे. जैन धर्माच्या गुरुप्रमाणे वागून कांदा लसूण खाणे देखील त्याने सोडले होते. संस्कार हा आईला सारखा बोलत असे की मी संन्यास घेणार, पण दहावी पास झाल्यानंतर. संस्कारची आई ही इंदापूरमध्येच काम करून राहत असून वडील हे गुजरात राज्यात सुरत येथे काम करत आहेत. संस्कार आणि संस्कृती हे दोन भावंडे असून संस्कृती ही 12वीमध्ये शिक्षण घेत आहे. 2 दिवस शनिवार रविवार सुट्टी असल्याने संस्कृती ही आजीकडे गेली होती. घरी फक्त संस्कार आणि त्याची आई हे दोघेच असल्याने सोमवारी पहाटेच संस्कार घर सोडून निघून गेला. संस्कार हा इंग्रजी माध्यमात शिक्षण घेत असताना त्याने मराठीमध्ये एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यात त्याने साधुसंतांप्रमाणे मानवाविषयी व कलियुगाविषयी भाकीत वर्तवले आहे. चिठ्ठीत शेवटी त्याने असे लिहिले आहे की, मला जीवनाचा सार समजला असून मला शोधण्याचा प्रयत्न करू नये. कलियुगाचा अंत हा आता जवळ आला आहे. सर्वांनी सत्याच्या मार्गावर चालावे असे लिहून संस्कार राऊत घर सोडून निघून गेला. ही बातमी समजताच इंदापूर विभागातील नागरिकांनी शोधाशोध सुरू केली. संस्कार भेटावा म्हणून आपापल्या मोबाईलवर स्टेटस ठेवले, तर काहींनी आपापल्या व्हॉट्सअप ग्रुपवर संस्कारचा फोटो टाकून घरातील संपर्क नंबर दिले. अखेर संध्याकाळी 8 वाजता संस्कार वाळजवाडी येथे काही नागरिकांना सापडला. त्यांनी संस्कारच्या नातेवाईकांना संपर्क साधून त्याला सुखरूप घरी सोडले. सध्या त्याला तळा तालुक्यातील बोरमाले या त्याच्या गावी ठेवण्यात आले आहे. संस्कारने लिहिलेल्या चिठ्ठीतील शब्दांचा अर्थ हा विचार करण्यासारखा जरी असला तरी या कलियुगात युवा पिढी ही अति मोबाईलच्या वापरामुळे स्वतःचे आयुष्य देखील धोक्यात टाकत आहे. मोबाईलचे महाभयंकर दुष्परिणाम तरुण पिढीवर होताना दिसत असून प्रत्येक पालकांनी आपल्या लहान मुलांना मोबाईल देताना 10 वेळा विचार करावा.
माझा भाऊ संस्कार किरण राऊत आता 10वीला आहे, 15-16 वर्षाचा आहे. आणि आता सध्या त्याचं म्हणजे असं वागणूक कसं होतं की म्हणजे जैन लोक कसे असतात, कांदा लसूण वगैरे सोडतात, संन्यास घेतात, तसं त्याचं वागणूक होतं. आणि सध्या आता शांतपणे म्हणजे कुणाशी बोलत नाही, काय नाही. आणि आईजवळ पण बोलत होता की मला असं असं करायचं आहे, पण ते 10वीनंतर.
काय करायचं आहे?
की मला संन्यास वगैरे घ्यायचा आहे, मी सगळं सोडून जाणार वगैरे. पण हां, पण ते 10वीनंतर, आता नाही.
घरदार सोडून जाणार.
त्यामुळे मग अचानक असं कुणाला वाटलं नाही की असं जाईल. आणि नेमकंच कसं झालं, मी माझ्या आई मामाईकडे गेले, मामाच्या आईकडे, आणि माझी आई आणि तो घरी एकटाच होता. त्यामुळे मग वडील सुरतला असतात, त्यामुळे तो अचानक असं सकाळी निघून गेला.
वडील?
नक्की टाईम नाही माहिती.
आज सकाळी गेला काय?
हां, आज सकाळी गेला. नक्की टाईम नाही माहिती, पण 4 ते 5:30च्या असं दरम्यान गेलेला आहे सकाळी.
सकाळी.
हां. आणि यूट्यूबवर त्याची सर्च हिस्ट्री अशी होती की संन्यास वगैरे कसं घ्यायचं, जगन्नाथपुरीचं इन्फॉर्मेशन वगैरे असं, कलियुगचा अंत, त्याचं म्हणजे कलियुगमध्ये असं कोण कल्की अवतार होणार आहे, असं त्याची सर्च हिस्ट्री असायची. माल जपायचं कसं, अशी सर्च हिस्ट्री असायची त्याची.
त्याशी कॉन्टॅक्ट होता कोणाशी? आता काय लिहून ठेवलं त्यांनी?
लिहून ठेवलेलं एक नोट होती की मला जीवनाचं सार समजलेलं आहे, मी संन्यास घेत आहे आणि मला शोधण्याचा प्रयत्न करू नका, असं होतं.
सकाळी काय गेला तर ट्रेस लागला काय? कुठं कुठं गेला का असं काय समजलं का?
हा, रातवड साईडला एक म्हणजे माणूस बोललेला की बघितलेला आहे रातवड साईडला ट्रॅकने चालताना, आणि त्याच्यानंतर हा रेल्वे ट्रॅकने चालताना, आणि नंतर मग शोध चालू आहे.
रेल्वे ट्रॅक.
Janoday करिता गौतम जाधव, इंदापूर.